मुंबईमध्ये दादर पश्चिम स्टेशनच्या बाहेर पडलात की एक दाते झेरॉक्स म्हणून एक दुकान आहे, रसिका दाते. तर आम्ही तिथे भाड्याने घेतलं होतं आणि खूप छान केलं, कॉम्प्युटर्स वगैरे लावून वगैरे इंटिरियर करून डॉक्टर मनीषाचं क्लिनिक लावलं तिथे आम्ही. आणि काही नाही, ती कधी कधी आठवड्याला एक लाख रुपये, कधी महिन्याला दोन तीन लाख रुपये असं तिचं उत्पन्न. प्रचंड गर्दी असायची मुलांची वगैरे. कधीही कुणीही मनीषाला तिचं संशोधन काय, काय फायदा, कधी कुणी विचारलं नाही. पेशंट्स खूप यायचे. तर मनशक्ती केंद्राने तिला फूस लावली, ब्लॅकमेल केलं तिला, कारण तिचे काही व्यवहार होते खंडाळ्यामध्ये जमिनीचे वगैरे. तुम्ही जर दाते प्लॉटिंग बिझनेस बघितला गुगलवर तर तिचे बरेच धंदे सगळे ते. हे दोन हजार पाचची गोष्ट आहे. तर तिने एक दिवशी ते बंदच केलं क्लिनिक. तर शुभदा पटवर्धनच्या तेव्हा लोकसत्ताच्या ह्याच्या होत्या, चतुराच्या संपादिका होत्या, त्या पण आमच्यासोबत होत्या. आणि वनमाळी हॉलला आमचा कार्यक्रम होता. आम्ही आलो तर बघितलं तर कुलूप लावलेलं आणि त्या कुलपावरती रसिका दाते बसलेली आहे. मला वाटलं हा काय प्रकार आहे. मग आम्ही त्यांना दोन नोटिसा दिल्या, त्यांनी काही उत्तरच नाही दिलं. तिथल्याच पोस्ट ऑफिसून नोटिसा देऊन सुद्धा तिने उत्तर दिलं नाही. मग म्हणलं हा काय प्रकार आहे, आपलं कम्प्युटर सगळं डेटा आतमध्ये सगळा. आणि मग नंतर कळलं की मनस्थिती गेली होती आणि ती पनवेलला आमचं एक सेंटर राहुल सुतार तिथे पण गेली होती, तिने पळात ठेवली होती, तिला धमक्या दिल्या होत्या. मग आम्ही मी शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला गेलो. तर शिवाजी पार्क पोलीस स्टेशन गेलो तर तर त्याच्या मागोमाग त्याच्या अगोदरच ती इथं आली होती. हां, तिथे आली होती. तर त्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी मलाच टाक सांगितलं की तुम्हाला आत टाकतो म्हणून. म्हणलं हा काय प्रकार आहे, मी कंप्लेंट घेऊन आलो आहे. मी पाटील नावाचे ग्रस्त होते आणि त्यांनी आम्हाला मला तिला नकली नकली बोलायला रागवायला, पण मला खूप धमक्या दिल्या वगैरे शेवटी. आणि त्यांना गेट आउट हाकलून द्या त्यांनी. काय कमाल आहे. मग तिथून मी ए सी पीला फोन केला, डी सी पीला फोन केला, काहीच झालं नाही. मग शेवटी मी वर्षा बंगल्यावर फोन केला. म्हटलं साहेब असं असं झालेलं आहे, आमचा रोजीरोटीचा हक्क आहे, आमचे कम्प्युटर आहेत, पैसे आम्ही दिलेले आहेत. तर ते म्हणे तुम्ही असं करा, वरळीचे ए सी पी आहेत त्यांना भेटा, आशुतोष डुंबरे. आशुतोष डुंबरे आत्ता ठाण्याचे सी पी आहेत, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी ओळख काढली कुठले तुम्ही वगैरे वगैरे. ते म्हणे मी पण नांदेडचा आहे, असं तसं इकडचं असं सांगितलं त्यांनी. त्यांनी पत्रवित्र घेतलं वगैरे सगळं, पुढे काहीच केलं नाही त्यांनी. मग शेवटी काय झालं की आम्ही तिथे तो जो मध्यस्थ होता एजंट, ज्याने आम्हाला ते मिळवून दिलं होतं, तो खाली जिन्याखालीच बसायचा त्या ह्याच्यात. मग त्याला सगळं सांगितलं असं असं आहे, तुमच्या सगळ्यांचंच नाव आता गुन्ह्यात दाखल होईल, आम्ही याचिका करतो हायकोर्टामध्ये किंवा जे काय आहे. मग त्यांनी सामान वगैरे परत दिलं. ह्याच्यात माझा लांजेकर नावाचा मित्र, त्याचं नुकसान झालं, माझं नुकसान झालं, आमच्या पेशंटमध्ये आमची बदनामी झाली, आमच्या स्टाफ स्वप्नाली ठाकूर म्हणून होती ती फोडली गेली, आमच्या स्टाफ पेशंट्समध्ये आमची बदनामी झाली. तिथे केळकर नावाचे आमचे एक फायनान्सर होते, त्यांनाही फसवलं गेलं. मग हे सगळं आमच्या नावाने गुन्हे झाले, बदनामी आली आणि आमची रोजीरोटी हिसकावून घेतली गेली, बंद केलं गेलं. थोडक्यात मुंबईतून दादरवरून आम्हाला हाकललं गेलं, पैसे घेऊन सगळं घेऊन सुद्धा. मनशक्ती केंद्र दाते यांनी संगनमताने केलं हे सिद्ध केलं आहे आम्ही निर्विवादपणे, आणि पोलिसांनी लाच खाल्लेली याच्यामध्ये. रसिका दातेने समोरून बोलावं या बाबतीमध्ये.